Sharad Pawar यांच्या समोरच अहिल्यादेवींना विरोध करण्यात आला. अहिल्यानगर नको, अहमदनगरच पाहिजे, Sharad Pawar यांच्या समोरच मुसलमानांनी घोषणा दिल्या. Sharad Pawar रविवारी नगर जिल्हा दौऱ्यावरती असताना जामखेड येथे काही मुसलमानांनी त्यांचा सत्कार केला आणि यानंतर मुसलमानांनी अहिल्यानगर नको तर अहमदनगरच पाहिजे अशा घोषणा दिल्या.
आज Sharad Pawar गेल्यानंतरच ते खऱ्या औरंग्याची पिल्लं का अशी मागणी करतायत? हा मिनी औरंगजेब आहे असं माझं म्हणणं आहे. Sharad Pawar म्हणजे हा मिनी औरंगजेब आहे, मिनी औरंग्या आहे आणि त्या खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेबाचे काही गुण दिसत असतील, काही अ, अवशेष दिसत असतील त्यांना, म्हणून त्यांनी तिथं घोषणा केली असेल.